आपण पाहतोय नितीन गडकरी हे देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचं अभिनंदन करताना पाहायला मिळत आहेत. त्यांचे आशीर्वाद, नितीन गडकरींचे आशीर्वाद या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंनी घेतलेले आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय मुंबईमध्ये सुद्धा भाजपला घवघवीत यश मिळाले आणि नागपूरमध्ये एक हाती सत्ता भाजपची या ठिकाणी टिकवण्यात यश आलेलं आहे. नागपुरात मोठं यश भाजपला मिळालेलं आहे.
तर काही वेळातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांसोबत संवाद साधू शकतात अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. मात्र फडणवीस नेमकं काय बोलतात हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आकडे कशा प्रकारे बदलले हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. भाजप आणि शिंदेची शिवसेना एकशे तीस पर्यंत मजल मारलेली होती, मात्र आता एकशे पंधरा वरती हे आकडे जे आहेत ते सरकले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकशे सोळा हा आकडा झालेला आहे. अद्यापही मुंबईमध्ये मात्र तीन जागांची काउंटिंग जी आहे ती अद्यापही बाकी आहे. त्या संदर्भातले आकडे काही वेळात समोर येतील. मात्र फडणवीस हे माध्यमांसोबत संवाद साधणार असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप आहे हे सिद्ध झालंय.
तर निकालाचे काही हायलाइट्स आपण पाहतोय. मुंबईमध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप असल्याचं सिद्ध झालंय. मुंबईमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष उद्धव ठाकरेंची शिवसेना ठरली आहे.
ठाकरेंना साथ मुंबईकरांनी दिली. मराठी आणि मुंबई तोडणार हा ठाकरे बंधूंचा प्रचार मात्र चाललेला काही दिसत नाहीये.
तर मराठी, हिंदुत्व आणि विकास हे भाजपचे मुद्दे या निवडणुकीमध्ये प्रभावी ठरले.
तर मुख्यमंत्री फडणवीसांच्या नेतृत्वावर मुंबईकरांनी पुन्हा एकदा मोहर उमटवलेली आहे. पुन्हा एकदा विश्वास मुंबईकरांनी दाखवलेला आहे.
दुसरीकडे उद्धव ठाकरेंसोबत युती करून मनसेला पाहिजे तेवढा फायदा या ठिकाणी झालेला दिसत नाहीये.
तर मनसेसोबतच्या युतीचा फायदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र निश्चितच झाला असल्याचं पाहायला मिळतंय.
ठाकरे आणि शिंदेच्या लढाईमध्ये उद्धव ठाकरे हे वरचढ ठरले.
एकंदरीत आपण हे निकालाचे काही महत्त्वाचे ठळक मुद्दे पाहतोय, ज्यामध्ये भाजपच्या स्ट्राईक रेट प्रमाणे शिंदेच्या शिवसेनेची कामगिरी देखील या निकालामध्ये अजिबात दिसलेली नाहीये.
मराठीसह उत्तर भारतीय, गुजराती, जैन समाजाची पसंती सुद्धा भाजपला यावेळी मिळाल्याचं दिसतंय.
तर मुंबईमध्ये एमआयएमने मात्र हातपाय निश्चितच पसरले, कारण ओवेसींचे तब्बल आठ.